आई काहीतरी कर ना ग, नाही सहन होते आता मला.
गप गप रडू नको, मी बघते कोणाकडे तरी, नाही तर मावशीकडे जाऊन घेऊन येते. दुपारपर्यंत तुला दवाखान्यात घेऊन जाते. गप रडू नको, रडू नको.
आई मी मरण ग, मला नाही सहन होते.
नाही नाही, मी नाही मरू देत तुला बाई, रडू नको. बघते मी पैसे, दुपारपर्यंत घेऊन जाते तुला दवाखान्यात. गप रडू नको.
आई तू प्लीज कर ग काहीतरी. आई
मी जाते, पैसे बघून आणते आणि तुला दवाखान्यात घेऊन जाते. रडू नको तू, रडू नको, येते मी तवर.
आई तू लवकर ये आई. आई ए आई, आई लय दुखतंय ग मला, लय त्रास होतोय, तू काहीतरी कर ना. ए आई, आई मी मरण ग, मला लय त्रास होतोय, तू काहीतरी कर, पण माझं ऑपरेशन कर ग.
आता ही कशाला आली भिकारी?
अगं आली असेल, आरडू नकोस.
आली असेल म्हणजे?
अरे बोलून तर बघ काय म्हणते काय नाही.
चला. काय ग,
अगं माझ्या मुलीचं दुखत होतं म्हणून आले तुझ्याकडे, यायची वेळ आली मला, नाही तर मला काही यायची हौस नाही तुझ्याकडं.
का तुला बाकीची घरं दिसली नाही?
माझं लेकरू मरणाच्या दारात आहे, दे ग, दवाखान्यात न्यावं लागन. डॉक्टरने सांगितलं नाही ऑपरेशन केलं तर लेकरू मरण तुमचं.
आज उद्या तर नाही ना आली?
अगं आज उद्या तुझ्या काय पाठीपुटी नाहीत का, असं का बोलती? अगं तू सख्खी बहीण आहे ना, सर गाव नावं ठेवतं ना, एक बहीण गरीब एक बहीण श्रीमंत, तरी तू मदत करीत नाही. मला पण तुझ्या दारात यायची हौस नाहीये ग, पण माझ्या देवारी परिस्थिती आणली.
तुला किती वेळा ग सांगितलंय माझ्या दारात येत जाऊ नको. एक तर साऱ्या गावात माझी काय काय शांत बसायचंय?
अगं शांत बस, अगं शांत बस,
सगळ्या गावात माझी काय क्रेडिट आहे तुला माहिती आहे का? तुझ्यामुळे अख्खं नाव गाव मला नाव ठेवल काय? भिकारणी सारखी माझ्या दारात परत यायचं नाही तू.
अगं शांत बस, तुझी बहीण आहे.
अगं माझ्यामुळं काय नाव ठेवल? बापाने तुझी श्रीमंती बघून दिलं, मला गरीबाला दिलं, त्यात माझी चुकी आहे का? माझ्या लेकराचं दुखत आहे, मी दूर लोकांना मागितले पैसे पण नाही दिले मला कुणी, म्हणून आले तुझ्या दारात.
मग तिकडं बापाला बोलायचं, मला नाही बोलायचं.
अगं अगं तुझ्याकडे आली तर दे काहीतरी.
ओ तुम्ही शांत बसा हो, तुम्हाला काय कळतं का? शांत बसा.
अगं अगं दे ग, माझी मुलगी मरायला लागली ग, दे.
अगं
पाठीमागं सरक, माय पाया पडू नको.
अगं माझ्या मुलीला दे ग पैसे, तुला लय आजारी आहे ग.
ए, रडायचंय तर माझ्या भरल्या घरात रडायची नाटकं करू नको.
अगं दे काहीतरी,
उठ इथून.
अगं दे काहीतरी,
अगं नको ग, दे ग, दवाखान्यात घेऊन जायचंय, डॉक्टरनी सांगितलं मरण ग माझं लेकरू.
ओ काय दे, तू उठ इथून. नाही मरत, नाही मरत, जा तिकडे काय करायचं ते कर जा.
अगं दे ग, बहीण आहेस ना तू, अगं काही नाही तर लोकांच्या यांनी तरी हे कर. हा अगं लोक म्हणते तिची बहीण श्रीमंत आहे, तिच्याकडे जाऊन पैसे मागा, म्हणून आले मी तुझ्या दारात.
काय काय नडलं नाही माझं. आणि जरी मी
अगं दे, तुझ्या पाया पडते दाजी,
अगं दे काहीतरी.
चल माग,
दाजी तुमच्या पाया पडते, माझ्या लेकरासाठी द्या पैसे.
श्रीमंतीचा एवढा गर्व नसला पाहिजे. नाही नाही नको नको, एवढा श्रीमंतीचा गर्व नसला पाहिजे. दे काहीतरी, तुझी बहीण आहे.
माझी बहीण आणि मी अजिबात काय मिळणार नाही माझ्याकडून.
अगं दे ग.
रडायची नाटकं नकोच करू माझ्या भरल्या घरात. सकाळी सकाळी सगळा दिवस खराब जाईल तुझं तोंड बघून. अख्खं गाव नाव ठेवतंय की भिकारणे तुला. रडायची नाटकं बंद कर आणि तिकडे बापाला बोल. हो तुम्ही का बसा, तुम्हाला पुळका येत असेल ना तर तुम्ही काम करा, तिला घे आणून द्या.
अगं माझी लेकरूच मरणाच्या दारात आहे ग ते.
तुझा हात पाय का मोडलेत वे?
अगं अगं कष्टाच्या पैशावर नाही होत ना, 2-3 लाख रुपये लागतात म्हणून तुझ्या दारात पदर पसरायला आले, नाही तर मला काय एवढी हौस नाही तुझ्याकडे यायची.
काम कर, कष्ट कर. तवर पोरगी झोपून ठेव, तवर तू पैसे कमावून मग पोरगी दवाखान्यात ने. तुझ्याच्याने होत नाही तर जन्माला कशाला घालायची मग तू?
पर जन्मापर्यंत गेली का एवढा माज नसला पाहिजे श्रीमंतीचा.
बीच काढू नको, चल.
अगं तुला पण खाली यायला वेळ नाही लागणार, तुम्हाला पैसे देत नाही मला, अगं तुझी बहीण आहे मी. अगं एवढा श्रीमंतीचा माज चांगला नाहीये, कर आज मला मदत, माझ्यावर वेळ आहे.
माझ्याच्याने होत नाही.
अगं कर एक वेळेस मदत.
आईची लायकी आहे का माझ्या दारात येऊन मला पैसे मागायची?
अरे लायकी अशी कोणाची लायकी काढू नाही, तुझी बहीण आहे ती.
असू द्या, तुम्हाला की वाटत असेल ना तर तुम्ही आणून द्या तिला.
अगं दे, दवाखान्याची गरज असेल तर द्यावा माणसाने.
आज उद्या उद्या तर नाही ना आली.
असं बोलू नाही.
मग कसं बोलायचंय? तुम्ही शिकवता का मला आता कसं बोलायचंय ती?
तुझी श्रीमंती तुला लक लाभ एवढा माज नसला पाहिजे.
अगं तुला काही अक्कल वगैरे काही आहे की नाही? तुझी सख्खी बहीण आहे ना.
हो माझी अक्कल काढू नका.
अरे पण आज श्रीमंती आपली, उद्या आपली अशी परिस्थिती आल्यानंतर.
मी गरिबी होऊन कधीच होऊन देत नाही.
अरे नशिबातलं नाही सांगतात काय होईल.
काय? पहिल्यापासून श्रीमंतीतच वाढत आली ना, अजून बी श्रीमंतीतच आहे.
गरीब अरे पण पुढं काय होईल ते सांगतात नाही. आपल्याला जर अशी परिस्थिती आल्यानंतर आपल्या लोकांनी ढकलू दिलं मग.
तुम्हाला काय करायचं? तुम्ही काय एवढी कवड वाटताय तिची?
बघ बाबा, तुझी बहीण आहे.
बहीण आहे मग मी करते, चला.
अरे ते पैसे द्यायचे 2 लाख रुपये, तो किती पैसे आणले?
माझ्याकडे 70-75 हजार आहे.
मी आणले 60-70 हजार, ते तुकडे घेऊन टाकू तेवढं आज.
चला मग, चला बघ, सौदा करून टाकू आज.
हा? त्याचं कांडच संपून टाकू आज.
हा.
अरे इथं शरदची मेवणी ना रे.
हो, शरद भाऊची मेवणी आहे. हो, या शरद भाऊच्या मेवणी.
अरे कमून रडत काय आले?
माझ्या मुलीचं दुखत आहे, तिला ऍडमिट करायचंय, तिला ऑपरेशन सांगितलं डॉक्टरने, 3 लाख रुपये खर्च सांगितलं.
आणि तुझ्या मेवणी नाही मदत केली काय तुला काही?
बहिणीला लय माझी श्रीमंतीचा, ती म्हणते दारातून निघ, तू गरीब आहेस, मी श्रीमंत आहे. तरी मेवना म्हणला दे तिला पैसे, तरी पण तिने दिले नाही, मला हाकलून लावलं.
यांना काय पेटून दिलं तरी जायचे ना राव.
त्यांच्याकडे किती प्रॉपर्टी आहे ना, यांना काय?
एखाद्या त्या गरीबाला मदत करते ना, पायात नाही चप्पल, काय अवस्था, पोरगी रडत चालली.
आणि पण त्यांचं दुखण्याचं काम आहे ना, दुखण्याच्या टायमाला तरी मदत करायला पाहिजे ना.
माझ्या मुलीला डॉक्टरने सांगितलं तू जगणार नाही, ऑपरेशन नाही केलं तर मी तुमचे पैसे परत फेडीन, मला तुम्ही उसने द्या थोडेफार. 3 लाख रुपये खर्च सांगितलाय डॉक्टरने, नाही तर माझी मुलगी मरण.
आता त्या जमिनीचं कसं करायचं?
ना ना ना, आपण आपला यावर थोडं स्टॉप ठेवू, पण यांची मदत करू आपण. आणि यांचं दुखण्याचं काम आहे ना.
बरं तुझ्याकडे किती येतं तिथे?
माझ्याकडे 70 काय ते?
माझ्याकडं 40-50 आहेत.
आता हे 1.5 लाख रुपये आहेत सगळे मिळून बर का. हे तू घे दवाखान्यात पुरेल नाही, आणि जरी काही कमी पडलं ना तर मग आम्हाला सांग.
हो.
हा
बाई सख्खे कामाला नाही आले पण परके आले.
आणि त्यांचा दवाखाना करा.
आणि ऐक एक मिनिट, जरी कमी पडले ना हे आजूक देऊ दादा 20-20.
हो चालेल ना, देऊन टाकू ना.
हा आणि त्या शहराकडे जरा बघू जरा शिकते बाडकावलं काय लाज आहे की नाही राव, पाय पाय चालले तरी त्याला अक्कल नाही का?
एवढे एवढे प्रॉपर्टी आहे ना, काय प्रॉपर्टी का जावायचे का या कामाला नाही तर कसं काय?
बरं तू जा, काय लागलं तर आम्ही बघतो.
बरोबर.
हा जा तू जा जा, नको रडू.
आभारी आहे, तुमचे उपकार कधीच भेटणार नाहीत आयुष्यामध्ये.
हा नको रडू, इकडे जा इकडे जा, तू आता चालली ना जा आता. काय अवस्था आहे राव हेडे, पण या भाडकावला काय कमी आहे?
काय माणूस आहे राव ह्यो. हा ना, ते काहीच कमी नाही ना. किती प्रॉपर्टी लागेल तेवढे प्रॉपर्टी आहे राव ना.
दररोज एक गाडी घेतो, याला काय रोग आला काय एखादा द्यायचे ना थोडंफार मिळून.
हा, गाड्या लावायला जागा नाही न, स्वतःच्या मेवणीची मदत करेन.
काय अवस्था आहे तिची बघितली का आता ती?
हा ना, काय आता ते किती मुलगी आजारी म्हणले कसं होणार ना.
आता आपण तर काय आपल्याकडे होते तेवढे दिले. चल बरं त्या शहराकडे, त्याचं जरा कांडच करू आज.
चला बघू त्याच्याकडे बघू जरा, चला.
चल. आयला हे बी मालकावानीच त्याच्या आईला दारात आलं का भोकत आहे.
ते दमदाटीच करता राव ना. आणि शरदरावकडे पाहावंच लागतं राव.
अय शरद, शरद काय करतो घरात?
शरदराव,
काय नाही, बसलो होतो. बोला ना नाना.
बसला होता.
हो.
आईला आणि ती मेवणीला कमून रडत लावले?
तुमच्याकडे आली ती का?
अरे लाज वाटत जरा शिक, त्याच्या आईला पेटून दिलं तर जायचे नाही.
तुम्ही
त्या
नाही
दुःखाच्या कामाला नाही म्हणलं तुम्ही काय हो, तुमची प्रॉपर्टीला काय करता तुमच्या?
पोरी, त्या गरीबाची पोरगी आज आहे ना मरणाच्या दारात आहे. अरे तो इकडे आहे कमीत कमी थोडीफार तरी मदत करायची ना.
नाही, करतो करतो नाना मी. फक्त माझ्या बायकोला नका सांगू घरी, मी करतो काहीतरी.
बायकोचा बैल झाला तू, तू काय अक्कल आहे एवढी चलत यार, तिला द्यायचं. आम्ही दिले 1.5 लाख रुपये, आम्ही वावर घ्यायला चाललो होतो माहितीये का?
1.5 लाख रुपये दिले आम्ही त्यांना.
नाही, मी तसं मी बायकोला म्हणलो दे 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 म्हणून, पण काय आता तिनं धक्का मारून बाहेर हाकलून दिली. आता काय.
आणि तुमच्याकडे एवढे प्रॉपर्टी
अरे आमच्या आज जमिनीची खरेदी होती माहितीये का, आम्ही तरी खिशातले काढून 1.5 लाख रुपये तिला दिलेत.
आम्ही मी नानाला म्हणलं आपण त्याच्यावर नंतर कॅन्सल करू म्हणलं, पण आज त्यांचं दवाखान्याचं काय म्हणलं,
नाही, देतो मी पण देतो, काय प्रॉब्लेम नाही.
अरे बघ तेवढं काय श्रीमंतीला जाळायचं नाही, काय नाही येणार संघ, एवढं ध्यानात धर.
बर बर बर, देतो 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 बाय.
याच्यामुळे तुमच्या पाठीपुटी काय नाही बघा. तू तुला मूलबाळ नाही ना त्याचं कारण तीच आहे, कारण लोकांची मदत करायला नुसते पैसे घरात घालायची सवय तुम्हाला. थोडंफार बघा त्याला लेकरू, तुम्हाला लेकरू नाही म्हणून जाणीव नाही.
देतो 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 देतो.
हा तिला दे थोडंफार काहीतरी. चल.
फुल ना फुलाच्या पाकळीची मदत करा.
हो, बायकोला सांगू नका फक्त माझ्या.
हा मी नाही सांगत पण मदत कर थोडीफार तिला. जाऊ का?
हो.
आई, आई काय झालं ग?
काही नाही बाई, भेटले तर अर्धे पैसे, जाते मी तुला दवाखान्यात घेऊन.
गेले होते तुझ्या मावशीकडे, म्हणलं होईन काहीतरी ऍडजस्टमेंट, पण नाही केली तिने. तिने हाकलून लावलं मला दारातून. बाई, नको रडू.
मावशीने हाकलून दिलाय तुला?
हा.
आई, पण खरंच मला खूप त्रास होतोय ग. मला सहन होण्याच्या पलीकडे त्रास होतोय मला.
अगं मी तुला घेऊन जाते ना बाई, मी आहे ना तुला, मी नेते तुला दवाखान्यात. जाऊ, अर्ध्या पैशाचं मी करीन नंतर, अर्धे आहेत, मी तुला ऍडमिट करते अर्ध्या पैशात. चल आपण जाऊ दवाखान्यात. तू रडू नको, तू रडू नको बाई.
आई, मला खरंच खूप त्रास होतोय ग. मी तुला इतकं विनवाणी नसती करायला लावली.
ते बघ कोण आलं, रडू नको तू.
काका, मला खरंच खूप त्रास होतोय हो.
घाबरू नकोस, घाबरू नकोस, ताप पण खूप आहे.
तुम्ही कशाला आले? ते तुम्हाला भांडण परत आमच्याकडे आल्यावर.
अगं जाऊ दे, जाऊ दे, द्या सोडून. तिच्या वतीने मी माफी मागतो.
काका, मी मरणाच्या दारात आहे हो, मला मदत करा
काय होत नाही तुला, काय
अहो दाजी, आज
खरंच.
होत नाही तुला, काय होत नाही तुला, मी आहे ना, मी आहे ना, काय होतं, रडू नका,
आमच्यावर आहे तर उद्या तुमच्यावर येईल ना बारी.
काका, खरंच खूप त्रास होतोय.
काय होत नाही, रडू नको, रडू नको, करू आपण ऑपरेशन करू, रडू नको, आपण ऑपरेशन करू, सगळं करू, टेन्शन घेऊ नका.
मी मराल माझं ऑपरेशन नाही झालं तर. एवढी वेळ काका, एवढी वेळेस मदत करा.
हो नक्कीच, मी आहे ना आता, घाबरायचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, मी आहे आता. चला आपण दवाखान्यात घेऊन जाऊ, माझी गाडी आहे बाहेर, आपण गाडीत जाऊ दवाखान्यामध्ये. चला चला, उठ,
चल बाई. लेकराला माझ्या उठता सुद्धा येत नाही ग बाई.
आई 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 ग,
हळूच हळूच हळूच
आई, मला चालता नाही येत.
हळूच, आली आली गाडी जवळ आली आता,
आई ग,
हळू हळू हळू, ते बघ त्या काकाच्या गाडीत जायचंय आपल्याला.
गाडीपर्यंत आलो आपण.
रडू नको अगं, हळू.
आई ग.
चाल चालले बाई पोरीच्या माझ्या ग. देव काय गरीबाला हे करतो बाई, देवाकडे न्याय.
हळू हळू.
हळू बाई. हळूच हळू.